भारतीय जनता पार्टी प्रणित युनिक ग्रुपच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राजीवनगर युनिक मैदानात सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. युनिक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रभाग 30चे नगरसेवक सतीश सोनवणे, नाशिक पश्चिमच्या तनिष्क समन्वयक अनिता सोनवणे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सत्कार नगरसेवक सतीश सोनवणे व अनिता सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. अनिता सोनवणे यांनी प्रास्ताविक केले.
पाठवण्याचा एक प्रयत्न करत असतो. आजपर्यंत युनिक ग्रुप तर्फे आजचा हा जो महिला दिन आहे तो 12 वर्ष झाले आपण कंटिन्युअस आपण करतो आहोत. आपल्या प्रभागातल्या भरपूर अशा खूप छान काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा आपण इथे सत्कार केलेला आहे आणि आम्ही त्यासाठी स्वतःला खूप भाग्यशाली समजतो की आपण सगळे इथे राहत असताना इतके दिवस आपल्याला माहीत नसतं, आपल्या शेजारून जाणारी आपली मैत्रीण काहीतरी विशिष्ट गुण तिच्यामध्ये आहेत, विशिष्ट कर्तृत्व तिच्यामध्ये आहे, हे आपण जेव्हा अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं.
वीणा भारती महाराज यांनी मार्गदर्शन केले.
सुरक्षिततेच्या दृष्टीने, महिलांच्या शक्तीच्या दृष्टीने, देशाबद्दल आपलं कर्तव्य काय आहे या दृष्टीने जर विचार केला तर या स्पर्धांपेक्षा फार वेगळ्या स्पर्धा आपल्याला घ्यायला हव्या आहेत आणि त्या फार वेगळ्या आहेत. आता त्याविषयी बोलायला आपल्याला सवड नाही, परंतु नक्की या गोष्टींकडे लक्ष द्या की या छोट्या मुलांच्या खेळण्यासारख्या भातुकलीसारख्या स्पर्धा घेऊन आपण देश वाचवू शकणार नाही. देशावर जे संकट आहे त्याच्यासाठी जर आपली शक्ती, महिला शक्ती उभी राहिली तर या देशाला कधीच कुठल्याच संकटाला तोंड द्यावं लागणार नाही.
प्रमुख पाहुणे वीणा भारती महाराज, नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, डॉक्टर दीपाली कुलकर्णी यांच्या हस्ते अनन्या शिंदे, प्रिया सुर्जे, स्वराली देवळीकर यांनी सौंदर्य स्पर्धेत केलेल्या कामगिरीबद्दल दिव्यांग जलतरणपटू स्वयं पाटील यांची आई विद्या पाटील, शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल ज्योती गायकवाड व सामाजिक कार्याबद्दल स्वाती बेलदार यांचा सत्कार करण्यात आला. आरती शिरवाडकर यांनी निवेदन केले. सविता एरंडे, अश्विनी धोपावकर यांनी हस्त्याद्वारे मन आनंदी व शरीर फिट कसे ठेवले जाते याची प्रात्यक्षिके सादर केली. ज्येष्ठ गायिका शुभदा बाम तांबट यांची चांदणे शिंपित जाशी ही सुरेल मैफिल चांगलीच रंगली.
यावेळी मैदानात खवय्यांसाठी 150 खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. तनिष्का सदस्या मंजुषा पत्की, जयश्री महाले, कल्पना बारसकर, अलका रकिबे, संगीता वाघ, प्रीती जैन, सुरेखा सावंत, सुनीता नंबियार, नीता बिडवई, प्रिया काळे, सुवर्ण गांगुडे, रेणुका मराठे आदींनी कार्यक्रमाचे संयोजन केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.